बाई गौरी, झाला एकदाचा लसूण व्हायचा ग.
हा. हो.
फार जाम झाली ग बाई.
माझे पण कंबर दुखायला लागले आज.
या वर्षी आपल्याला लसूण मस्त झाला आहे ना.
हा, तेच ना.
हम्म? कसे बी 2-1 लाख रुपये होतील.
हो.
लसणाला लय भाव आहे.
हा ना.
हम्म.
तेवढंच माझ्या शिक्षणाला होतील ना.
हा, शिक्षणाला नाही, लग्नाला.
मग लग्नाला?
हा, बस खाली बस. शिक्षण कुठं करते आता?
म्हणजे?
बस झाला आता. शिकली ना, पत्र लिहिता वाचता येतं ना.
अगं आई, असं का बोलतेस तू?
अगं बाई, पोरीची जात आहे ना, काचेचं भांडं राहतं. योग्य वेळेत लगीन झालेलं चांगलं. काय?
अगं पण तुला माहिती आहे ना, मला शिकायची खूप आवड आहे आणि तू लग्नाचा विचार करतेस का गाई माझा?
मी काय म्हणते, तुला शिकायची खूप आवड आहे, तू खूप हुशार आहे, हे मला सगळं माहिती आहे. पण काय कर माहिती आहे का, जे आता जिथं तुला देऊ ना आम्ही सासरी, त्या लोकांची जर इच्छा असली ना तर ते तुला शिकवतील, पण इथं नको आता.
अगं आई, कोण नाही शिकवत गाई, सगळे असेच बोलतात की इथं नको शिकू, लग्न कर, लग्न जाऊन तिकडं शिकवतील ते. आणि ते लोक पण हा बोलतात, थोडे दिवस शिकवतात आणि मग नंतर काय घरी बसावं लागतं आई.
अगं तुझं सगळं खरं आहे गौरी, पण काय माहिती आहे का, पोरीची जात आहे ना, घरात जास्त दिवस ठेवू नये. लोक नावं ठेवतात, तुझी पोर एवढी मोठी झाली, तू काय झोपेले का, तू काय आंधळी झाली का, पोरीचं लगीन करता येत नाही का तुला, असं काही बी बोलत लोक, नाही का.
बरोबर आहे गाई, पण तुला माझ्यावर विश्वास नाही का गाई?
अगं
आणि हे बघ, ऐक तू माझं, मी कधी तुझा विश्वास नाही तोडणार. मी शिकल, खूप शिकल, मोठं बनल.
गौरी, तू माझा विश्वास तोडणार नाही हे मला माहिती आहे. मी तुझी आई आहे हे तुला माहिती आहे, पण समाजाच्या तोंडाला हात नाही लावता येत ना. समाजाला नाही रोखू शकत आपण. लोक काय करतात, चांगलं माणूस असलं ना तरी त्याला वाईटात ठरवत्या लोक. लोकांचं तुला सांगते, जर चांगलं वागलं ना तर चांगले गुण लोक पसरवती नाही, पण वाईट एक जरी चूक माणसाच्या हातून झाली ना तर लोक सगळीकडे बोबाटा करतात.
अगं आई, पण एवढं लक्षात ठेव, आपण जर चांगला असेल ना तर अख्खं जग चांगलं आहे आपल्यासोबत.
नाही बाई, मी तुझं ऐकणार नाही आहे. त्याच्यासाठी मी तुला स्वयंपाक शिकवला, धुणं भांडे सगळं काम शिकवलं तुला. तू कशातच अडाणी आहे का? नाही ना.
अगं आई, ते तर मला आयुष्यभर करायचंच आहे ग, पण आता माझं शिकायचं वय आहे.
नाही बाई, मला काही सांगू नको. मी तुझं लग्न यंदा करून टाकणार आहे.
आई, शिकून दे ना ग मला, मला खूप इच्छा आहे ग शिकायची, अशी इच्छा नको ना मारू माझी.
नाही, तिकडे गेल्यावर तू शिक बाई. हां, आमचं ठरलंय का गौरीला ह्या वर्षी ना तिचं लग्न करून द्यायचंच.
बरं, तुझी इच्छा आहे ना, मी करल लग्न.
हां.
पण मला आत्ता तरी शिकून दे.
बरं, ते मी काय म्हणते गौरी, लग्न होत नाही ना तेवर जाय ना बाळा तू. हां, जाय तू कॉलेजला जाय तेवर. हां.
पण तवर तर लग्नाचा विषय नाही काढायचा.
बरं बरं चालेल.
हा, चालेल.
मी काय म्हणते, मग आता घरी जायचं का?
हम्म. हा चल, मला असं पण खूप कंटाळा आला.
गौरी, तू ये ना घरी जाय आणि तुझ्या पप्पाला आहे ना बैलगाडी घेऊन पाठवून दे.
हम्म. हा.
हा लसूण आहे ना आम्ही दोन खेपा करतो, वाहून घेतो. हं?
बरं चालतंय, असं पण मी लय थकले, जरा झोपते घरी जाऊन.
तुला सांगते, लोक आहे ना लय हरामखोर झाली बाई. एक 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 जुडी उचलून नाही त्या लसणाची.
का?
म्हणून आहे ना आता भरपूर वाळलाय, थोडा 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 लगेच नेऊन टाकीतो. हा.
हो चालेल.
आणि जा, सांग बरं का.
हो हो, सांगते मी बाबांना.
हं. मी वाट पाहते बरं का.
हो हो चालेल.
कधी येते काय माहिती आता. अगं थांब ना,
काय रे?
तू सांगितलं नाही मला काही.
कशाबद्दल?
कशाबद्दल म्हणजे? तुला माहिती आहे ना मला तू आवडते म्हणून. हा, तू हा म्हणणार आहे का नाही मला सांग.
हे बघ, मी तुला ह्याच्या आधी पण सांगितलंय की माझ्या असं पाठलाग करत जाऊ नकोस आणि मला असं मध्ये अडवत जाऊ नकोस. आणि हे बघ, माझं काही तुझ्यावर प्रेम वगैरे नाही आहे आणि मी तुला काहीच हा बोलणार नाहीये.
प्रेम नाही म्हणजे? हे बघ, मला तू आवडते आणि मला तुझ्यासोबत लग्न पण करायचंय. मला बाकी काही सांगू नको.
हे बघ, लग्न करण्यासाठी खूप मुली आहेत, तू त्यांच्याशी जाऊन करू शकतोस.
अगं पण तू मला आवडते ना. किती दिवस झाले बरं मी तुझ्या मागं पळतोय, तू मला भाव सुद्धा देत नाही.
अरे मग तुझी आवड मोड. हे बघ, मला काही तुझं घेणं देणं नाहीये आणि मला हे प्रेम प्रकरण वगैरे मध्ये काहीच विश्वास नाही आणि मला हे करायचं सुद्धा नाहीये. मला शिकून खूप मोठं व्हायचंय, मोठे अधिकारी व्हायचंय.
हे बघ, तुला काय व्हायचं ना ते होय, मला काय प्रॉब्लेम नाहीये, पण मला तू आवडते, मला लग्न करायचं एवढाच विषय आहे, बाकी काही नाही.
हे बघ, मी पण तुला तेच सांगते, मला तू आवडत नाही, मला तुझ्यासोबत लग्न करायचं नाहीये.
मी आवडत नाही म्हणजे दुसरं कोणी आवडतं का तुला?
नाही आवडत. हे बघ, मला कुणीच आवडत नाही. माझ्या घरचे जे माझ्यासोबत लावून देईन लग्न, त्याच्यासोबतच मी लग्न करल.
कोणी आवडत असेल ना सांग, त्याचा टंगडच तोडितो मी.
तुला कळतं? तुझी भाषा बघ पहिली, स्वतःची भाषा सुधार आणि चाललं प्रेम करायला.
भाषा हे बघ, मी सुधारतो. मी जे काय करतोय ना, ज्या मार्गाने पैसा कमवतो ना, तू हा म्हटली ना मला, मी लगेच सगळे धंदे 2 नंबरचे बंद करतो.
अरे तुझं शिक्षण काय झाले रे? 10वी. चल, मला तुझ्या शिक्षणाशी घेणं देणं नाहीये. मला शिक्षण बघून तरी काय करायचंय?
पण माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की मला नाही आवडत तर का तू जबरदस्ती करतोय?
अगं हे बघ ना, आपलं लग्न झालं ना तुला काहीच कमी पडून नाही देणार मी. विश्वास ठेव माझ्यावर. पैसा पण भरपूर आहे माझ्याकडे, काहीच कमी नाहीये.
हे बघ, तुला आता मी लास्टचं सांगते, मला माझ्या घरच्यांचा विश्वास मोडायचा नाहीये. माझ्या आईने खूप कष्ट घेतलेत रे माझ्यासाठी, माझ्या बाबांनी पण खूप कष्ट घेतलेत माझ्यासाठी.
अगं सगळं ठीक आहे, मी तुला असं म्हणत नाही ना सगळा अभ्यास सोडून माझ्या मागं लागतो म्हणून. तू अभ्यास पण कर. आपण कधी कधी भेटत जाऊ, फक्त रोज नाही भेटायचं.
हे बघ, मला नाही माहिती काहीच, आणि मला प्लीज असं मध्ये अडवत जाऊ नकोस. मी आत्ता बघितलं, नेक्स्ट टाइम खरंच मी माझ्या घरच्यांना सांगूच.
अगं समजून घे यार, तू असं नको करू.
मला नाही समजायचंय प्लीज.
तुझ्या पाया पडतो, ऐक ना, पाया पडतो हा म्हणणं तुम्हाला.
हे बघ, तू मला टच वगैरे करत जाऊ नकोस. अरे खूप त्रास होतो रे
काय रे? काय करू राहिलं?
ते असंच गप्पा मारित होतो आम्ही.
अरे मी सगळं ऐकलंय, सगळं ऐकलं.
काय काय ऐकलं?
तू काय करू राहिलाय? अरे तुझी लाज जर लाज लाज जिनं तू काहीच राहील नाही का?
काय केलं मी पण?
अरे ते लोकांचं लेकरू आहे, ते काय म्हणते, तू काय म्हणतोय? हा, तुला खापूर तरी अक्कल आहे का? हा,
म्हणजे माझं प्रेम आहे तिच्यावर,
तू टाकू घ्या का दोन उलट्या हाताची?
मला लग्न करायचंय, मला माहित नाही, मला आवडते ती.
हा, यायचा मुस्ता तोंडाचा जर
काका तुम्ही समजून घेतलं, खरंच खूप चांगले तुम्ही. प्लीज ह्याला समजून सांगा, ह्याच्या डोक्यात काहीतरी प्रकाश पाडा.
नाही ते डोक्यावर पडेल बाई. तो तो अभ्यास चालू दे, याचं परत नाव घेऊ नको. आणि याला परत सांग, जर त्यानं नाव घेतलं तर मला सांग, याच्या हात पायच काढून टाकीतो.
तुम्हाला काय करायचं?
हा, बोला तर परत पुढं.
हा, तुम्हाला काय करायचं?
हा,
आम्ही आमचं बघून घेऊ, तुम्हाला गरज नाही मध्ये पडायची.
हे बघ,
ए अरे तिची जरा अक्कल घे, अक्कल घे. काय म्हणते ती?
हा, तुम्ही नका शिकू मला.
तुला अधिकारी व्हायचे, अधिकारी जरा ठेव. तिला नुसतं प्रेम नाही करायचं तो बरोबर, तुला फक्त प्रेमच करा त्या तोंडाच्या. हा,
हे बघा, मला मारू नका बरं का, याचे वाईट परिणाम होतील.
काय वाईट बरं होती?
तुम्हाला काय करायचं?
तुला लग्नच करायचं का?
हा हा, नाही नाही, मला हीच आवडती, मला ही आवडती.
लग्नच करायचं का? तुला दुसरी पोर पाव देतो. हा, हिच्यापेक्षा भारी पाव देतो, पण त्या पोरीचं नाव घेऊ नको.
हे बघा, मी तिचा विषय सोडणार नाहीये, मला ती आवडती, संपला विषय.
हा, तिला जर आई बापाला तिच्या भावाला त्याला जर सांगितलं मग काय करशील रे?
हा, सांगितलं सांगितलं, मी काय घाबरत नाही कोणाला.
हा, नाही
एक मिनिट, तू कुणालाच घाबरत नाही.
काय काय गौरी, काय काय करतोय?
बघ दादा, ह्याला काहीतरी समजवणार आहे.
अरे किती वेळ सांगितलं, ती तयार नाही तर काय मागे लागतो रे तू? काहीतरी कळलं पाहिजे ना, किती मागे लागायचं. जी नाही म्हणतीये. आणि काल फाट्यावर कोण मारत होतं तुला? अरे फाट्यावर मार खाल्ला ते ना काल.
कोण रे?
हा मग कोण मारत होतं विचार ना.
ते ते आमचं वेगळं मॅटर आहे, इथं काय आणायची
कोणी मारलं रे तुला? हा,
अहो लय मार खात होता, मरता मरता वाचला असता, पण त्यामुळे एका माणसाने सोडले नाही.
गरज नाही.
अरे तुला अजिबात इज्जत नाही राहिली, इज्जत रे. अरे कुठे का हात घालतो तू?
तुम्हाला काय करायचं? पैसा आणतोय ना घरात मी, हा कसा पण चोऱ्या करीन नाही तर दोन नंबर धंदे करीन, तुम्हाला काय करायचं?
काय चोरी करून आणतो काय?
हे बघ,
अरे जिथं काही होत असेल ना तिथं करायचं, नाही काय मागे येऊन फायदा आहे का? आपलं आपलं शिक ना तू.
हे बघ, मी तुला एकदम सुखात ठेवील, तू टेन्शन घेऊ नको.
हे बघ, मला तुझ्यासोबत सुखात राहायचं नाहीये आणि तू आहे ना किती आहे ना वाया गेलेलं आहे ना हे मला आता दिसलं. तू तुझ्या वडिलांशी नीट नाही बोलू शकत आणि तू माझ्यावर प्रेम करायला निघालास.
तू फक्त मला हा म्हण, मी सुधारतो.
अरे एवढं सांगून नाही म्हटली परत तेच करतोय का अजून तू?
माझं खरं प्रेम आहे, मी नाही सोडू शकत तिला.
काय प्रेम?
तुला ना तिच्या तोंडात तिच्या पायात चप्पल खायची असेल. हा.
हा हान चप्पल तू माझ्या कानामाग मार, गालात मार, मी तरी सोडणार नाही तुला.
हे बघ, मी तुला लास्टच सांगते, मला ह्या भानगडीत पडायचं नाहीये. मला शिकून वगैरे मोठी अधिकारी व्हायचं हे लक्षात घे.
अरे तू 10वी पास आहे ना, ती अधिकारी बनायचं ना तिला.
मग मी पण शाळा शिकन ना आता. मला पण आता 11वीला ऍडमिशन घ्यायचंय, मला पैसे द्या फॉर्म भरायला.
अरे शागुळ्या, अरे जेव्हा शिकायचं तेव्हा शिकले नाही आणि आता 11वीचा ऍडमिशन घेतो का?
नाही नाही, आता मला अभ्यास करायचा आहे, मला पण PSI व्हायचंय. हा
हा हा, झाला झाला. तू पेस आहे रे बरं आता तू डुकरं वळ फक्त ना गावातले.
आता शिकून काय दिवा लावणार हिच्यासाठी?
हा?
हा, नाही नाही, मीच्यासाठी शिकणार.
स्वतःसाठी शिकायचं ना. अरे स्वतःसाठी शिकला असता तर मोठा झाला असता आतापर्यंत.
यायच्या नालायक करून. हा.
ही क्लास 1 झाली ना, मी क्लास 2 तरी होणार.
हा काय फेक तू.
काय झालं?
अगं बघ ना ग, हा मुलगा मला सारखा छेडतो,
अगं तुझी कधीची वाट पाहू राहिले, म्हणले तू बैलगाडी सांगायला लावली होती ना तुला, म्हणले तुझ्या बापाला जाऊन सांग. हा काय करतोय हा? हा
म्हणतो माझ्यासोबत लग्न कर, मला तू खूप आवडती.
अय कोणाच पोरग आहे
मावाले का?
तुमचं? पोर आहे काय बाबराव?
हा.
हा काय रे लग्न कर म्हणजे तू हा कुठं तुला इकडे रस्ताच भेटला?
हा इथंच अडवलं त्यांनी मला.
इथं म्हणजे मी
तरी म्हणले पोरगी अजून का बरं येईना आणि तिचा बाप का अजून येईना? काय रे लाज नाही वाटत का तुला?
प्रेम केलंय मी
चिनपाट्या, कोणावर प्रेम केलं?
हिच्यावर.
अय तुला काय माझी पोरगी प्रेम करणारी वाटते का? हा तिचा शब्द एकात घ्यावा, तिचं लग्न करणार आहे मी मोठं थाटामाटात.
हा माझ्यासोबत करा, एकदम भारी होईल.
अरे अपेक्षा तर बघ, 4 वेळेस फाट्यावर मार खाल्लाय ना, फाट्यावर माझ्यासमोर.
हा ना? हा मग
मार तुम्ही फक्त मार खाल्लेलं बघितलंय, तुम्ही गेल्यानंतर मी 4 जणांना हाणलं सुद्धा.
आता परत मग
म्हणजे तो काय म्हणजे करताना पाहत होता का त्याला?
लय लय तीर मारला काय?
हा.
अय तुला शिस्तीच सांगते, आता मी तुला हात पण नाही लावत, पण जर परत माझ्या पोरीच्या वाट्याला गेला ना इकडचं थोबाड तिकडं करून टाकेल. आलं का लक्षात? हा तू बाबरावचं पोर असो नाही तर अजून कोणाचं असो, मला घेणं नाही त्याच्याशी. आलं का लक्षात? काय आणि तिच्या बापाला जर कळालं ना मग तर बाबा काहीच आहे गे नाही तुझ्या. आज संध्याकाळी तुझा बजेट, कारण का माझ्या पोरी का आजपर्यंत कोणी वाकड्या नजरेने पाहिलं नाही. आणि तुझी हिंमत कशी झाली रे?
मारू नका बर का, मारू नका, मला हक्क आहे प्रेम करायचा.
अय सांड्या, कशी मारू नका म्हणजे हा काय कोणाला हात
ए प्रकरण बोलत मी बोललो नाही, मी काय बोललो नाही मी.
अरे मी काय तो मार.
आम्ही प्रेमात घेतलं,
एक मिनिट थांबा थांबा थांबा.
मी काय
प्रेमात घेतोय म्हणून आम्ही
हा जाऊन द्या, शांत बस, शांत.
ए चांगलं बोलतोय म्हणून तो काय तो बोल राहिला?
आम्ही चांगलं, आम्ही ऐकून समजून सांगतोय.
हे बघा, माझे पण खूप ओळखी आहे, मला मारायची गरज नाही. मी प्रेम करतोय म्हणून यांना माघार घेतोय.
ओळखी म्हणजे कोणाला कोणाला आणणार आहे?
एक मिनिट
आता फोन केला ना, 50 पोरं हजर होते, 50.
काला काला
बोला, बोला, बोला,
हा
मला भाष बोल, काला बोलतो, काला बोलतो पोरं.
बोला, बोला, 50 पोरं बोला ना,
यांनी मला मारलंय,
बोला ना, 50 पोरं.
मी आहे रे.
दादा हात नको.
तुम्हाला आणते ते तुम्ही मागवा.
शांत बस.
एक मिनिट. अय 50 पोरं ना इथं बोलून घे, आम्ही सगळे इथंच आहे.
घे आण. आहे आम्ही इथं.
पटकन फोन कर.
कशाला
कर कर फोन, फोन कर, कर मोबाईल लाव
कशाला नाही, पटकन बोल. तू का
यांना खोट
लाव लाव फोन लाव.
दादा झाला?
मारू नका,
दादा झाला,
आई.
लय महाग पडेल तुम्हाला सांगतो.
दादा झाला का तू?
हा.
दादा आहे का तू?
मग हात नका लावू, सांगा यांना.
हा, माझ्या पोरीला हिंमत कशी झाली तुला बोलायची?
ए लाव फोन, लाव फोन, लाव फोन, लाव.
तोंड सांभाळला.
लेडीज आहे म्हणून मी हात उघडीत नाही सांगतो.
हा? 50 पोरं यायचो का राहतो का राहतो 50 पोरं?
एक मिनिट, म्हणजे तू माझ्या आईवर हात उचलशील का?
उगारला का मी?
हा मग तू बोलतो कसा?
हा?
तुझ्यामुळे मी हात उगारलो नाही.
ए लाव फोन, लाव फोन, कोणाला लावायचं?
एक मिनिट, मी हात उगारते ना, तुझी चुकी म्हणून हात उगारला नाही.
लाव फोन, लाव फोन.
थांबा थांबा,
तू बोलला, तू बोलला नालाय का?
आणू द्या 50 पोरं, आणू ना. आत्ता थांब तुम्ही, आत्ता थांब.
काय करायचं तुला 1200 50 पोरं बोलतो?
बोलतो ना, बाईला फोन करतो.
अरे तुला द्यायला ते तू कस काय 50 पोराला बोलतो?
तुम्ही शांत बसा, बाईला बोलतो मी.
50 लोक 4 बोल उचलायला बोलव आता 4.
हे?
बोलू द्या, इथं 50 पोरं येऊ द्या.
हॅलो, अरे पक्के कुठे आहे तू? पटकन इथं माझ्या घरापाशी. काय झालं म्हणजे इथं मॅटर झालाय.
कोणता पक्क्या आणि कोणता टक्क्या बघू द्या.
काय झालं? अरे ते वेगळं मॅटर होतं. हा त्या दिवशी हाणलं तुला पोरांनी, पण इथं काय टेन्शन नको घेऊ, मी आहे ना. हा तू ये बरं. नको अरे ना भाडखो होय, इथं मला मारून टाकते.
कोण येत नाही रे तुझ्यासाठी? टक्क्या नाही पक्क्या नाही, काय फुट मोठे करत कोण?
थांब, पक्क्याने आला, थांबा. स्वाम्याला बोलतो. स्वाम्या आहे ना, स्वाम्या तुम्हाला माहिती आहे का कोण आहे काय?
कोणाचं स्वामी?
त्याच्या नावावर 4 हाफ मर्डर, 4 यांना आहे ना, हा यांचा हाफ मर्डरच
अरे
अरे जोडीदार भारी
करीन.
आम्ही फुल मर्डर करतो.
आहे बरं का, जायचे जोडीदार भारी यायचे.
बोल बोल कोणाला, बोल बोल कोणाला.
हॅलो, कुठे रे? काय नदी लाकडं तोडायला गेला? अरे बाबा इथं माय हातपाय तोडून टाकते नी लोक, तू म्हणतो नदी लाकडं तोडायला गेला.
एक माणूस येईल नाही.
येतो ना? हॅलो हॅलो हॅलो, फोन ठेवला तिने.
काय इज्जत आहे तुझी? फोन कट केला त्यानं.
थांबा आता आहे ना मी लय.
काय बोलतो
तू का का गाव बोलितो काय?
हॅलो राव्या,
पाहिलं?
हॅलो, रेंजचा प्रॉब्लेम, थांबा.
हा बोल बोल.
हॅलो स्वपन भाऊ कुठे आहे तू? लग्नाला गेला? बरं,
अजून कोणी मित्र लिस्ट काढ ना सगळी मोबाईलची.
हे फोन लागा ना याचा, नाही तर ना यांना लय हाणलं असतं.
हा ना,
हा ह्यो सॅमी लय डेंजर आहे. सॅमी पुण्याला असतो, पुण्याला.
हो का? लाव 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 ना
पक्याचं स्वाम्याचं काय झालं?
फोन बंद आहे सॅमीचा, फोन बंद आहे.
कोणाला फोन, सॅमी लाव. सॅमी आम्ही थांबतो, आम्हाला काही कामच नाही. लाव ना कोणाला कोणाला लावायचं.
नाही जाऊ दे आता, काय येईनाच कोणी
तू काय आम्हाला काही बावट वाटलं का?
येडच करतो.
ए, आम्हाला काही येडत काढून राहिला
येड्यात नाही. लय डेंजर पोर आहेत आपल्याकडं.
हा ना, आणि फोन
हा ना?
मग
लाव ना, लाव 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 फोन लाव.
शिरप्या लावर, शिरप्या लावर, तवाला जोडीदार शिरप्या.
आम्ही आहे ना, आपल्याला काही कामच नाही.
नाही नको, ते भांडण झालेत आमचे.
लावू दे कोणाला फोन, लावा तर लाव.
म्हणजे तुम्ही पण याला सामील आहे वाटतं.
अहो तसं नाही ना, मला ते पाय.
हा काय बाबराव, तुमच्या वयाला शोभत नाही, तुमच्या वयाला हे शोभत
अहो ऐका ना, ऐका ना,
नाही नाही आई,
नाही.
त्याचे जोडीदार.
ते त्यात शामिल नाहीयेत, उलटा ते त्याला समजून सांगताय.
हा
पोर आले नाही माझे पोर,
तू काय करू, शिरप्याला फोन लाव, म्हणजे पोराला सहकार्य करू राहिले ते.
मला अहो काय झालं माझं म्हणायचं होते, याचे किती जोडीदार याच्या परत यायचे मला ते पाहायचंय,
अगं नाही आई, तसं नाहीये काही.
ते काम ते सगळे
याची किती लायकी मला ते पाहायची.
अहो बाबूराव, त्याचे किती जोडीदार इथपर्यंत येऊन काय करते हे पाहण्यापेक्षा आपलं पोरग काय करते हे बघा.
हा
हा
ये
पोर बिजी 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 बिजी.
बाई बाई मी काय म्हणलो ग, हाणलं नाही मी तो एकटा.
हा, त्यांनी हाणलं.
वळण लावा घरी जाऊन
हा?
घरी जाऊन जा, काय
सुधरावा.
तर काय बोलायला लायची?
हा, आम्ही म्हणून सोडलंय, दुसऱ्यानी ना सारून काढला असता.
मारायची करणार जा. काय एक काम कर, शिकून दाखव, 11वीचं ऍडमिशन घेतो, बघू विचार करू. जा जा बघ,
हा मी ना PSIच होतो आणि हिला ना घेऊन जातो पळून.
वाट बघ वाट बघ. हा जा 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 बघून ये.
हा, परत मायपुरीचा नाद नाही करायचा, शिस्ती सांगून देते.
हा
हा, जर परत वाटेला गेला ना बाबा, माझ्या इतकी ना हरामखोर बायको नाही, समजलं का?
बरं जाऊ द्या, मिटून घ्या, पोर नाही आले माझे, नाहीतर सांगितलं असतं यांना.
हा हा, ते पोर आहे ना, एक मिनिट, तुझी पोरं परत कधी बी बोल अर्ध्या रात्री मी तिथं यायला तयार आहे.
पोरं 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 काय रे, पोरं पोरं काय?
बघा ना तुम्ही,
हा
आम्ही येतो 50 का 100 रुपये.
म्हणजे त्याच्या भागा आधार नाही बरोबर तो दम देतो का तू ना रे?
बघतो ना मी.
हा? अरे काय हा?
हा, आधार नाही कोणाला म्हणत्या?
काय
नाही काय काय
अहो, आम्ही स्वतः सक्षम आहे, माझी
आधार आम्ही आहे ना, काय आम्ही, मी
हा?
मुलगी हुशार आहे.
एक भाऊ नाही का तिचा?
हा?
हा, तिचा भाऊ आहे,
आम्ही आधार आहे.
नाही हा खंडू आहे.
हा हा, तिचा बाप आहे, म्हणजे तुम्ही
मग
आणि हे बघ, मी ना तुझ्यामुळे शांत बसलोय बरं का, मला काही घेणं देणं नाही.
काय आम्हाला कमजोर समजले का?
अजून अजून
4 वेळेस जेलमध्ये जाऊन आलो, 4 वेळेस. हा आता जरी
तरी तुला फरक पडला नाही, तरी फरक पडला नाही तुला. हा?
ये मार,
अहो एवढं काय म्हणता, पोलिसांनी हाणलं नव्हतं मला, एवढं तुम्ही हाणून राहिले तर.
हा? चार वखत जन्म जाऊन आला.
काय रे? थांबा थांबा, एक मिनिट
आख
हा?
बावड्यात, 4 वेळेस जेलला गेलाय
थांब.
हा.
म्हणजे तुझं मनात काय, हिला मारून परत जेलला जायचंय.
अजून 5 मिनिटं जायचं का?
मारायचं नाही, प्रेम करतोय प्रेम, त्याच्यासाठी मरण मी, मारणार नाही तिला.
पण एक लक्षात ठेव, एक लक्षात ठेव, तू जेलला जाशील ना पण त्याच्या आत तुला संपून टाकू आम्ही. आलं का लक्षात?
फाशी
वारणी घे बरं, काही वारणी घे.
एक मिनिट दादा सोड ना.
हा
अरे दादा सोड ना.
काय जाऊ दे सोड, या घाणीच्या कुठं मागं लागतो.
जा रे जा.
अरे आपण जर असं वागलो ना मग या घाणीत ना आपल्यात काय हा?
घाबरत नाही मी, प्यार करने वाले कधी डरते नाही.
अरे हाय का रे मास तो अंगावर?
हा
हा हाय का?
काय काय बोलतो, काय बोलतो,
हा, अरे तो शरीर काय, तो अवतार काय, तो केस कुठं चालले? हा, आणि प्यार करने वाले कभी करते नाही.
तुम्ही ना दुश्मनी घेतलेली माझ्यासोबत.
हा
हा आपल्याशी वाकडे नदीवर लाकडं,
हा
बघू कुठे लाकडे बघू, चल बघू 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 ना,
बघू बघू. हा हिच्यामुळे शांत रे मी, इथं आहे ना मर्डर केले असते एकेकाचे.
हा ना.
कर ना कर ना कर ना,
ऐ मी काय म्हणते, चल तिच्या बापाकडे.
हा जा तिला,
चल.
तो काय म्हणतो नदीवर लाकडं, काय म्हणलं तू?
हा नदीवर लाकडे ना,
एक मिनिट, एक मिनिट थांबा, मी समजवते त्याला.
तू तू जा, तुला क्लासला जायचंय.
एक मिनिट थांबा. सरक सरक आई.
ती क्लासला जाऊ नाही तर कुठे जाऊ, तू नको त्याचा विचार करू.
आई थांब ना, मी बोलते ते.
तुला माहिती असते कुठे जाते ती सगळं.
हे बघ, हे बघ, हे आता करून काही फायद्याचं नाहीये. तुला मी नीट सांगते, आता तू शिक वगैरे, चांगली नोकरी कर, हम्म, आणि चांगली मुलगी बघून लग्न कर. माझं नात सोडून दे, ऐकून घे माझं. हे बघ, मी तुझ्याशी लग्न करणार नाहीये, मला लव्ह मॅरेज करायचं नाहीये. मी माझी आई जे बोलन तिथंच मी लग्न करणार आहे. आणि मला खरंच शिकून मोठं व्हायचंय, ह्या जिल्ह्यात मला अधिकारी व्हायचंय. प्लीज.
कळलं का आता तरी? अजून वेगळं सांगायचं काही?
आणि आम्ही ना चांगले संस्कार केले, आलं का लक्षात?
हे बघ, एक मिनिट थांब आई. मला काही इथं भांडण वाढवायचे नाहीये, मला तुला पण त्रास द्यायचा नाही आणि स्वतःला पण त्रास करून घ्यायचं नाहीये. कारण की गावात मला तुझं पण नाव घालवायचं नाही, माझं पण नाव मला घालवायचं नाहीये.
वडिलाचं तरी मान ठेवा रे. काय
खरंच तुझे ना विचार खूप चांगले आहेत, ह्याच गोष्टी मग मला तू आवडतीये, पण तू समजूनच घ्याय ना मला. ठीक आहे,
अरे याची लायकी नाहीये. या असे विचार आहे ना
आई थांब.
हे बघा,
चांगल्या लोकांना सांगायचे.
आई तू थांब ना, आता मी समजवते ना, थांब ना दोन.
तुझे विचार पटले मला, तू म्हणते तर ठीक आहे.
हा.
भुसनाळ्या, एक मिनिट, हे ना लातो की भूत आहे ना बातच आहे.
अयो, माझ्या तंगड्यावर मारलं.
अरे थांब.
तू काय करणार आहे?
अरे ऐक ना. अरे
तुम्हाला मॅटर मिटवायचं आहे का का वाढवायचंय? हा, डोक्यात घालेन दगड, डोक्यात माझ्या स्वतःच्या.
एक मिनिट, एक मिनिट.
काय करायचं, काय करायचं? मरतो का तू?
हा, डोक्यात घालू दे.
आई अगं थांब ना. फेक तो खाली फेक, खाली फेक.
सर सर, खाली बघ, खाली बघ, खाली खाली बघ,
ए अरे हा?
खाली बघ.
अरे लाज ठेव दे चीक.
लाज माझी, मी ऐकतोय ना त्या पोरीचं, माझं प्रेम आहे, मी ऐकतोय ना, काय गरज आहे माझ्या टंगड्यावर टंगडे आणलं?
ऐकतोय ना, ऐकतो, थांब ना तू एक मिनिट थांब ना. तो ऐकतोय ना माझं, तो समजून घेतोय ना.
बरं बरं ठीक.
तुम्ही का परत वाढवताय? शांत बसा ना सगळे. हा बोल.
काय करायचं? लग्न करणार आहे की नाही?
नाही करणार आहे, तुला मी सांगितलं ना.
हा ठीक आहे, हा चल, तुला भेटणार नाही, बोलणार नाही, तू फक्त अभ्यास कर आणि मस्त अधिकारी वय. हा
चालन, तू पण चांगलं शिक, चांगल्या नोकरीला लाग आणि हे असं टपोरीपणा सोडून दे.
हा, आणि तू पण टुकार पोराच्या नादी लागू नको, अभ्यास कर.
हा चालन.
काय रे चिनपाट्या, टुकार पोरांच्या नादी लागू नको म्हणजे तू टुकार असून तू आम्हाला धडा शिकू राहिला का?
काय? मी नाही, मी नाही, मी नाही टुकार.
तू आम्हाला ज्ञान शिकू राहिला का?
तसं असताना मारला असतं सगळ्याला. मीच ऐकलं ना, हिचा विषय सोडून देतोय ना.
तू तुझं पाय,
हा
पाय रे, जा रे, डोकं नको लावू.
ती टुकार पोरांशी बोलेल तर ती काय करील तो आमचा प्रश्न.
गौरी याला हरायचं काय?
नाही आता झालंय ना सॉल्व, आता कशाला?
हाणायचं अजून अजून 50 पोर आहेत, फोन करी.
नाही. अरे तुला कळतंय का?
लाव फोन, लाव ना फोन. कधीचा लावतोय 50 एक उचला ना फोन.
का माझ्या पोरा?
तुझं एकही पोर इड आहे ना, तुला कुत्र भुंड पुशी का तू गोम्या तू.
गोम्या कोण? माझा शंकर नाव आहे, गोम्या कोण?
ऐ शंकर, अरे कोणी शंकर नाव ठेवलं रे याचं? हा लायकी तरी आहे का शंकर नावाची तू?
अरे तुझं थोबाड बघून फोन उचला ना कोणी.
सॉरी सॉरी सॉरी. हा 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 थांब आई, जाऊन दे ना, झालं ना, तो ऐकतोय ना आता, नाही
तुझ्यामुळं सहन करतोय.
शंकर शंकर समजू राहिला स्वतःला.
देणार तो मला.
अरे कुठं रे, कुठं तू, कुठं तो देव, कुठं कुठं तुझी लायकी रे? हा हा पोरींची छेड काढीतून म्हणतो शंकर आहे मी.
नुसते जटा वाळून ठेवले, शंकर नाही होत.
अरे एक मिनिट थांबा, त्याने ऐकलंय ना, त्याने समजून घेतलंय ना, आपण पण समजून घेऊ, सॉल्व करू ना इथं.
हे बघ, तुला क्लासला जायला उशीर होत असन, जा बर तू.
ए हात लावू नकोस मला.
बरं जा, चुकलं, आता इथून पुढे तुला त्रास देणार नाही, काही नाही.
हा
हा जा.
चालेल.
आणि कधी वाटलं बोलावं काही तर विचार करून सांगा.
तुला अजून पण काय वाटत नाही का रे?
काय अजून
कळत नाही का कोण काय बोलतोय तुला?
बस बस झालं आता, लय ऐकून घेतलं, जा
चल आई, चल दादा.
निघा.
काय टाकली पिकली काय? काही पण बडबड करतोय.
ए चप्पल टाकीन तुला.
अरे.
अरे
जाऊ दे जाऊ दे.
टाकली माझी, बेवडा वाटलो का मी?
काय नाटक आहे?
चल दादा.
मग काय काय नाटक लावतो?
हा गेले तर गेले, काय घेणं देणं नाही मला. बरं येऊ का?
वाळूचे ट्रॅक्टर खाली करायचे मला.
किती निर्लज रे तू.
काय झालं?
हा, लाज नसल्याने बोलतो, त्या पोरीची इच्छा नाही आणि तू बळजबरीने तिलाच म्हणतो.
हे बघा, गेली तर गेली, हा आपल्याला काही फरक पडत नाही, दुसरी बघू ना.
अरे तू लायकी नाही राहिली लायकी. अरे तिच्या आईने तुला मारलं लाताना, चपलाच्या लाताना डायरेक्ट हे जी ना तवाला.
हे बघा, तुमचे संस्कार पडलेत माझ्यावर.
म्हणजे मी काय केलं?
काय केलं तुम्ही? काय नाही केलं. त्या ठकीला तुमचं नाव कशामुळे निघत माहितीये का?
अरे माझं नाव निघत नाव अजून. काय बा?
गावात तुम्ही बस स्टँडवर त्या ठकीचा मार खाल्ला होता. हा, लाज आहे का काही?
तुला काय माहिती?
काय माहिती माझी?
तो तू वय तरी होता का? हा
मी पाचवीला होतो, पाचवीला, तेव्हा मला कळत होत.
हा का?
मग किती आणलं होतं?
आणि ते कावर मारलं होतं असं तो याच्या गोष्टीवरून का?
कशावरून? तुमचं लपटच होतं ना तीच संघ काहीतरी ठकी संघ.
कोणाचं
मला का शिकू?
त्याला जुनं होतं आमचं
हा, लय जुनं होत.
बाबा. ते आता काल काढतो उघडी
आता तुम्ही रानात कोणाला भेटायला जातो माहित नाही का मला? हा, त्या गजराबाईला भेटायला चालले नाही का तुम्ही?
कोणला? अरे मग गाजर बाईक माग घेणं दे नाही, पैसे आणायला जातो.
मग एक काम करा, ते मला नका सांगू बर का, मला सगळं माहिती आहे.
हा मग
आपली झाकली मूठ 1.25 लाखाची. हा चला, ट्रॅक्टर वाळू भरायची मला.
म्हणजे तू आता लग्न करणार नाही ना?
कोण कोण म्हणलं?
तू असं येणार गावात मग?
हा, लय भारी पोरगी आणू, जा तुम्ही.
हा रे, पण मला पाहायला लागलं.
हा, नाही नाही, जा तुम्ही.
तो पद्धतीने कर, जा तू.
हा हा, पुढं बघून चला तुम्ही, जा.
हा.